आरोग्य शिबिरामध्ये येऊन छान वाटलं. डोळे चेक केले. डोळे दोन ठिकाणी मुद्दामून चेक केले की खात्री करण्यासाठी की नंबर वेगवेगळा येतो की सेम येतो पाहण्यासाठी.
काय काय
तर दोन्ही ठिकाणी नंबर सेम मिळाला, त्यामुळे समाधान वाटलं की
करेक्ट रिझल्ट येतात.
व्यवस्थित चेकिंग केलं जातं.
एकंदरीत हे सगळं चालू आहे. शंकरभाई जगताप असतील किंवा अश्विनीताई जगताप असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले. काय वाटतं हे सगळं बघून, आरोग्य शिबिर बघून?
याबद्दल असं पाहिलं तर जे आर्थिक कुटुंबातली लोकं आहेत ते जास्त प्रमाणात दिसतात, त्यांना जास्तीत जास्त याचा लाभ घेता येईल. त्यामुळं समाधान वाटतंय की असं आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केले आहे ते.
मी जुनी सांगलीतून आले. मी इथे डोळे चेक केले आणि मला दोन दोन ठिकाणी डोळे चेक केले, दोन्हीकडे सेम रिपोर्ट मिळाला आणि खूप छान वाटलं मला. आणि असे शिबिरं व्हावीत, भरपूर लोकांना याचा फायदा होतोय आणि छान वाटतंय.
भीमराव पाटील, सांगलीहून आलोय. इथं पोरगा आहे, इथं त्या पोरग्याजवळ आलोय मी.
बर, कसं वाटतंय ह्या याच्यामध्ये येऊन?
एक नंबरमध्ये वाटलं. सगळी तपासणी केल्या, हृदयाची तपासणी केली, डोळ्याची तपासणी केली. गुडघा दुखतोय, त्याचा पोटू काढायचा तेवढा राहिलाय आता, दुसरं काही नाही.
हा, उद्या आहे, उद्या या.
उद्या चालतंय.
हा, अजून काय काय वाटलं इथं आल्यावर?
लय समाधान वाटलं, लय नंबर एकचं.
व्यवस्था कशी वाटली? पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था?
व्यवस्था सगळे पाणी बिणी व्यवस्थित मिळालं. सेवा चांगली केली.
डॉक्टर लोक चांगले बोलायलेत का?
बोलली बोलली, प्रेमान बोलले.
सगळे चांगले बोलायले.
होय, बोलले, चांगली बोलली.
बर, येणाऱ्या लोकांना काय सांगाल?
येणार लोकांना ही सांगणार, चांगलं नंबर एकचं शिबिर भरलेलं तर चांगलं आहे, नंबर एकचं.